बर्गर करायचं म्हटलं तर टिक्कीवर सगळा खेळ असतो. टिक्की ऑइली झाली तर बर्गर सगळा बिघडतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे घरीच तयार केलेल्या पावाचा मिनी बर्गर. मुलांना सुट्ट्या आहेत आणि थोडंसं वेगळं लागतं, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये ना इथं फ्रोझन बघा स्वीट कॉर्न घेतलेत आणि फ्रोझन स्वीट कॉर्न कसे करायचे ते माझ्या व्हिडिओवर आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्की करा चेक. जर तुम्हाला जर पाहिजे असेल त्याची लिंक तर मला एस म्हणून किंवा कमेंटमध्ये ना सांगितलं ना तर त्याची लिंक तुम्हाला मी पाठवील. तर इथं बघा मिक्सरमध्ये ना आपल्याला याची भरड काढून घ्यायची, पल्स मोडवर फिरवून घ्यायचे. तर पल्स मोडवर फिरवून घेतले आणि बघू शकता अगदी फाईन म्हणजे लगदा नाही केला ह्याचा. आता हे साईडला ठेवूया. आता इथे एक पॅन ठेवलाय मी गरम करायला, त्यावर आहे ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. एकच चमचा तेल घालायचंय इथं आपल्याला. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं इथं बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा. तेल कमी लागतं. आणि आपण ज्या वेळेस बघा बर्गरची टिक्की घरात बनवतो तर बर्गरची टिक्की आहे ना बनवत असताना ती ऑइली बनवू नये, कमी तेलकट असावी. आणि बर्गरमध्ये शक्यतो आहे ना कमी तेलकट टिक्की जी असते ना ती चवीला छान लागते. तर इथं काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे मी, त्या टिपमुळे ना तुमची बर्गरची जी टिक्की आहे ना ती परफेक्ट बनेल. आता हा कांदा आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. कांदा आहे ना हलकासा ट्रान्सपरंट झालाय. आता यामध्ये ना आपण लगदा केला होता तो घालून घ्यायचा आहे, म्हणजे भरड घालून घ्यायची आहे स्वीट कॉर्नची. आणि ही स्टेप आहे ना तुम्ही जरूर करा बरं का, खूप छान पॅटीस आपलं तयार होतं. यामध्ये ना काही सुके मसाले घालायचे आपल्याला. इथं आहे ना थोडीशी हळद घालून घेऊया. यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचे, थोडीशी धनेपूड. तर माझ्याकडून बोलताना चूक झाली, तर मी पहिली जी घातली ना ती सुंठ पावडर घातली. आता इथं आहे ना आमचूर पावडर घालायची, एक चमचा. मिक्स करून घ्यायचे हे सगळ्या भाज्या एकत्र, सगळे मसाले. आता यामध्ये घालायचे इथं एक चमचा क्रश केलेले धणे घातलेले आहेत. थोडासा आपल्याला घालायचा यामध्ये गरम मसाला. गरम मसाला नीने ना चव छान लागते आपल्या टिक्कीला.
आणि हे सगळे मसाले असे दाबून दाबून यामध्ये भरून घ्यायचेत, लावून घ्यायचेत. आता इथं एक बटाटा घेतलाय मी उकडलेला आणि हा बटाटा आहे ना आपल्याला असा यामध्ये किसून घालायचा आहे. तर हाताने सुद्धा आहे ना तुम्ही मॅश करू शकता, पण असं किसनीनं केलं ना तर त्याला आहे ना चांगला असा एक संधपणा येतो, म्हणून किसनीनं करून घ्यायचं. आणि हे हा स्मॅश केलेला बटाटा ना तो यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण लगदा झाला पाहिजे याचा, म्हणजे मसाल्यांचं कोटिंग यावर चांगलं बसतं. आता आपली टिक्की आहे ना तेलामध्ये सुटू नये त्यासाठी ना इथं बघा बाइंडिंगसाठी मी इथं कुरमुरे जे असतात ना चुरमुरे ते असे भिजत घातले होते आणि हे ना आपल्याला असे थोडेसे चुरून प्लेटमध्येच असं चुरून घ्यायचे. त्याने काय होतं बाइंडिंग चांगली येते. जर तुम्हाला आहे ना चुरमुरे घालायचे नसतील ना तर एक कप आहे ना किंवा जे पोहे खायचे चमचे असतात ना ते 2-3 चमचे तुम्ही भिजत घालू शकता आणि ते यामध्ये असं ॲड करू शकता. त्यांनी टिक्की आहे ना क्रिस्पी सुद्धा होती आणि बाइंडिंग सुद्धा चांगलं येतं. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करूया. आता मी काय करणार आहे, इथं घेतलाय मी पोटॅटो मॅशर आणि या मॅशरने ना असं मॅश करून घेणार आहे. म्हणजे काय होईल, पूर्ण चांगला असा लगदा होईल त्याचा. आणि हलक्या हाताने करायचे, अगदीच प्रेस देऊन करायचं नाहीये. तर बाहेर बघा पॅटी मिळते ना पॅटी, तर असंच केलं जातो आणि त्यांची अगदी ऑइल फ्री असते आणि तशीच आपल्याला ऑइल फ्री बनवायची आहे. तर माझा जो मुलगा आहे ना मोठा, त्याला जास्त ऑइली वस्तू आवडत नाहीत, ऑइली पदार्थ आवडत नाहीत. तर सुट्ट्या सुद्धा आहेत आणि त्याला खायचा आहे बर्गर, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा व्हिडिओ हा शेअर करता येईल आणि त्याला सुद्धा खायला मिळेल. तर बघा छान असं बाइंडिंग झालंय. आता यावर आहे ना कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि इथं ना मी वाळलेला पुदिना असतो ना तो घेतलाय, त्यांनी सुगंध छान येतो या टिक्कीला आणि तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर ना तुम्ही खरंच अशी टिक्की अशा चवीची आहे ना, कोणतीही भाजी नाही नसेल तुमच्याकडं तर तुम्ही अशी टिक्की बनवू शकता.
आता हे आपलं आहे ना मिश्रण पूर्णपणे रेडी झालेलं आहे, पण हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचंय पूर्ण. ते कसं करायचंय ते सुद्धा दाखवणार आणि पूर्वतयारी आपण काय करणार आहे ती बघूया. आता हे मिश्रण पूर्ण थंड करून घेते. आता मिश्रण आहे ना एका बाउलमध्ये काढून घेतले, पण हे मिश्रण आहे ना मी फ्रीजमध्ये आहे ना किमान अर्धा तासासाठी आहे ना पूर्ण थंड करून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, आपण ज्या टिक्की बनवतो त्याला क्रॅक्स वगैरे जात नाहीत. आता ते फ्रीजमध्ये ठेवले आपण कोटिंग. इथं बाउलमध्ये ना 3 चमचे मैदा घेतलेला आहे, यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवरने आहे ना कमी तेलकट होती जी टिक्की करतो ती आपण. यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. मिठाने आहे ना वरच्या आवरणाला सुद्धा चव छान लागते. यामध्ये मिरे पूड घालूया अर्धा चमचा. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालायचंय आणि याची ना स्लरी करून घ्यायची. तर अगदी पातळसर नाही करायची, थोडीशी घट्टसर करायची. तर यामध्ये थोडं पाणी लागतंय. तर बघा अगदी अशी घट्टसर करायची, जास्त घट्टसर नाही करायची आणि जास्त पातळसर करायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची. आता हे साईडला ठेवूया. आता बघा फ्रीजमधून काढले आणि घट्टसर याचा गोळा छान असा वळतोय. आता आपल्याला ना याची टिक्की करून घ्यायची. तर बघा आज जे बाजूने येत नाही याला क्रॅक्स अजिबात पडलेले नाहीयेत. टिक्की आपली तयार झाली आणि अशा टिक्क्या आहेत ना मी इथं प्लेट घेणार आहे, प्लेटवर करून घेते. इथं बघा अशी टिक्की करून घेतली आहे मी आणि टिक्की बघू शकता खरंच खूप छान झाली. आता मी काय करणार आहे, ही ना अशीच यामध्ये घालून घ्यायची आपल्याला. याला ना चांगलं असं कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं कोटिंग आलं पाहिजे. आता मी ना इथं बघा ब्रेड क्रम्स घेतलेत, या ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला घालून घ्यायचे आणि छान असं डीप करून घ्यायचं. ब्रेड क्रम्स घातले ना तर आपली टिक्की आहे ना कमी ऑइली बनते. आणि इथं ना ही प्लेट घेतली, या प्लेटवर आपल्याला ही टिक्की अशी ठेवून घ्यायची आहे.
इथं ना अशा सगळ्या टिक्क्या करून घेतल्यात मी आणि ह्या टिक्क्या आहेत ना किमान अर्धा तास आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचंय, त्याच्यामुळे व्यवस्थित चिल होईल आणि फ्राय सुद्धा होताना तेल पिणार नाही. इथं ना अर्धा तास मी आहे ना फ्रीजरमध्ये हे ठेवून घेतले होते आणि टिक्की बघा व्यवस्थित अशी झाली आहे. आता ही टिक्की आहे ना फ्राय कशी करायची ती बघूया. आता इथं आहे ना तवा ठेवलाय, एक पॅन ठेवलाय, पॅनमध्ये आहे ना तेल ठेवलंय आणि तेल आहे ना अगदी कडकडीत गरम नाही करून घ्यायचंय. पहिल्यांदा ह्या टिक्क्या सोडून घेऊया आपण. तर सगळ्या टिक्क्या मी अशा ठेवून घेतल्यात आणि ह्या आहे ना एका साईडनं गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचंय. तर बघू शकता यामध्ये ना ब्रेड क्रम्स किंवा आतलं जे बॅटर होतं ते अजिबात सुटलेलं नाहीये. तर एका साईडने ना अशी पलटून घेऊया. तर तुम्ही आहे ना नुसती शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. मी इथं डीप फ्राय केली आहे. कलर बघू शकताय, अगदी बाहेर जशी टिक्की मिळते ना सेम तसाच कलर येतो याला. खालच्या साईडने सुद्धा क्रिस्पी झाली आहे आणि आता आपण ही परत दुसऱ्या साईडनं थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तेल अजिबात खराब झालेलं नाहीये. टिक्की ना आपण काढून घेऊया. दुसरी बॅच सुद्धा आहे ना तळून झाली आहे आणि आता ही सुद्धा काढून घेऊया. तर बघा खूप छान दिसतीये टिक्की. आता इथं ना बघा हा तोच पाव घेतलाय मी जो घरी केलेला. तर याला ना आपल्याला असा कट देऊन घ्यायचा आहे हलक्या हाताने. तर बघा जाळी खूप छान आली आहे या पावाची आणि हा पाव आहे ना आपल्याला असेच रोस्ट करून घ्यायचे. इथं पॅन ठेवलाय, तोच पॅन ठेवलाय मी आणि यावर आहे ना हा पाव आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर इथं दोन पाव एकत्रच मी भाजून घेणार आहे. आणि पाव आहे ना खरंच अगदी सॉफ्ट झालेला आहे, जो आपण मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला. आणि हा पाव आपल्याला आहे ना असाच रोस्ट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने आहे ना शेकून घेऊया, म्हणजे पलटून घ्यायचा हलकासा, म्हणजे काय होतं वरतून अगदी क्रिस्पी लागतो. आणि हा बघा क्रिस्प तुम्हाला कळत असेल यावर आलेला. दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेऊया चांगला. पाव आहेत ना शेकून झालेत, आता हे पाव मी काढून घेते.
आता ही बर्गर टिक्की आहे ना अरेंज कशी करायची ती बघूया. खूप छान असा क्रिस्प आलेला आहे यावर. यावर आहे ना मेयोनीज घालून घेणार आहे मी. स्प्रेड करूया. त्यावर ठेवायची टिक्की. आणि टिक्की आहे ना शक्यतो आहे ना बर्गरच्याच व्यवस्थित आकाराची करून घ्यायची, नाहीतर मग काय होतं टिक्की मोठी आणि पाव छोटा होऊ शकतो. यावर आहे ना हा पिझ्झा सॉस घेतलाय मी. पिझ्झा सॉस जर घालायचा नसेल ना तर तुम्ही यावर टोमॅटो केचप सुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा दोन सॉस एकत्र करून सुद्धा करू शकता, पण मुलांना थोडंसं व्हेरिएशन लागतं. आता यावर आहे ना टोमॅटोची स्लाइस ठेवूया. थोडंसं मीठ, यावर काकडीची स्लाइस, त्यावर थोडंसं मीठ घालूया. आता यावर आहे ना ही चीज स्लाइस ठेवून घेणार आहे मी. यावर ठेवायचा हा पाव. ते बघा दिसायला अगदी सुंदर असा हा बर्गर दिसतो, मिनी बर्गर. इथं ना मी चिप्स घेतलेले आहेत आणि तुम्ही आहे ना फ्रेंच फ्राईज सुद्धा घेऊ शकता. तर आपला मिनी बर्गर घरातल्याच पावापासून तयार झालेला आहे. तर एकदा या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.